गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. तर आज आता साडेआठ वाजले आहेत सकाळचे. तर साडेआठ वाजता माझं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे झाडून, लादी, कपडे वगैरे सगळं. तर तेच, कारण काल ना आईची बैठक होती, तर त्यामुळे आई घरात नव्हती, पण आज आई घरी आहे, त्यामुळे अर्धी कामं आईने केली, अर्धी कामं मी केलेत. सो त्यामुळे पटापट आवरलेलं आहे. आणि एका वेळेला ना जर समजा घरामध्ये दोघे तिघी जणी असतील आणि मिळून जर कामं केली तर कामं पटापट होतात. तर बघू आई किचनमध्ये काय करते. तुम्ही इथे बघू शकता की ना मगाशी ना ज्ञानेशला मी ना एका गोष्टीवरून बडबड केली, मी आणि आई आम्ही दोघींनी बडबड केले, तर त्याला खूप राग आला. आणि राग आला आहे म्हणून बघा ना तो असा सोप्यावरती एकटाच झोपलेला आहे, कोणाशीच बोलत नाही आहे ना ना. <laughs> एवढे असं वागशील का तू? बोल, प्रॉमिस कर मम्मी मी असं नाही करणार, प्रॉमिस. <laughs> नको रडू हो, शांत राजा. तर रडतोय तो ज्ञानेश. तर बघू आई काय करते, काय करते का आई?
दूध गरम करायला लावलंय. तुझे ब्लॅक टी, नानूची बिस्किट,
आईने चहा बिस्किट इथे दूध गरम करायला लावलंय.
समर्थांचा नैवेद्य.
ते काय ते बुंदी काढलेस काय?
ती बुंदी तिला हे पाक करते आणि गोड बुंदी करते.
हां चालेल. हां गोड बुंदी. चला आधी आपण चहा घेऊ आई आणि मग हे करू.
ज्ञानेशला खाऊ होईल ना.
चल घे.
दरे बिस्किट,
<laughs>
बिस्किट घे.
बोल आजी, सॉरी आजी बोल.
सॉरी बिरी आणि बाप्पाला नैवेद्य ठेव. धर, पकड इथे असा वरती पकड इथं. हम्म जा समर्थांना नैवेद्य, बिस्किट इथे बाजूला ठेव आणि नैवेद्य ठेव.
ज्ञानेशा शिकवाय. <laughs> अधिष्ठाना अधिष्ठानामध्ये ठेवा बाळा. थांब मी आली, ये चल. तर आता आम्ही बसून चहा बिस्किट खाऊन घेतो. तर ना इथे अधिष्ठानामध्ये आई नेहमी नैवेद्य म्हणून सकाळी सकाळी पूजा झाली की आधी नैवेद्य म्हणून दूध ठेवते तेच. आणि आता आम्ही इथे बसलो चहा घ्यायला आणि ज्ञानेशनी सकाळी सकाळी लावले टी व्ही, असे तुम्ही बघू शकतात. आता सव्वा आठ झालेले आहेत.
दे कार्टून लावू काय लावू कार्टून?
हमें हाँ तोता पिलाव.
छोटा भीम लावू तुला.
हा एकच तशी काय नाहीये.
सकाळी उठला हां. तर इ तर आता ना टी व्ही लावल्यानंतर ज्ञानेशला टी व्हीवरती कार्टूनमध्ये छोटा भीम बघायचा असतो.
काय काय तशी ते
आणि छोटा भीम बघून झालं ना की मग ज्ञानेश त्याची ही गाडी खेळतो आणि गाडी खेळून झाली की मग नंतर मग हे त्याचे काही बुक्स आहेत करसुलिपीचे, तर ते कंप्लीट करतो आहे. करसुलिपीचं बुक त्याचं आहे. तर इथे आईने कापलेला आहे आंबा. आता आम्ही सगळेजण बसून आंबा खातोय.
गोड आंबा लागतो.
हा ना,
आती येते मला पोळ आली तर मग
नाही खाणार काय तू या यावेळेस तू काय जास्त आंबे नाही खाल्ले फोड्या यायला.
नाही येत, गोड आहे खायला तो, आंबट नाही येत.
एक टाइम केलं
एक खाईल
आंबट असला ना, आंबट फोड्या येतात, गोड असल्यावर नाही येत.
एक खाईल कळलं. तर हा जो आंबा आहे ना, तर हा बटाटा आंबा आहे नाही,
हम्म.
येते मग
आणि खूप आणि गोड आहे पूर्ण साखरेसारखा. तर आज आम्ही नाश्त्याला आम्ही काय नाश्त्याला आम्ही आंबा खातोय. तर आता ना साडे दहा वाजलेले आहेत. तर खूप घाम येतोय. तर मी चालले आता खाली. तर ना आज पाणीपुरी करायची आहे. तर तेच तर आज आहे ना म्हणजे ना जमके पाणीपुरी खायची आहे, पोट भरून पाणीपुरी खायची आहे. तर आज म्हणजे पाणीपुरी नेहमी संध्याकाळी खातात, पण असं नाही आहे म्हणजे असं थोडं कुठे लिहून ठेवलं की संध्याकाळीच पाणीपुरी खायची असं काही नाही आहे. तर आज आम्ही दुपारीसुद्धा पाणीपुरी खाणार आणि संध्याकाळीसुद्धा पाणीपुरी खाणार. तर आज जेवणालाच पाणीपुरी आहे. तर तेच तर मी आता पाणीपुरीचं पॅकेट आणायला चाललेले आहे. येताना जे लागते बारीक शेव वगैरे ते आणणार आहे तेच. आणि आता मी चाललेली आहे. माझं एक महत्त्वाचं काम म्हणजे असं की ना मी चण्याची डाळ आणायला चालले. तर तुम्हाला हे माहिती आहे बाहेर बेसन पीठ जवळजवळ शंभर रुपये किलो आहे, कुठे एकशे वीस रुपये किलो आहे, असं कमी जास्त भाव आहे. तर तेच तर मी आता चण्याची डाळ आणायला चालले. तर साधारणपणे मी आधी बघेल कसा भाव वगैरे काय आहे, तर त्यानुसार मी पाच किलो चण्याची डाळ आणणार आहे. आणि आईकडे पीठ दळायची मशीन आहे, तर म्हणजे गिरणी आहे, आपण मशीन बोलू शकतो. तर मग आई त्या मशीनमध्ये मला पीठ दळून देणार आहे. तर आई अडीच किलो ठेवेल, अडीच किलो मी घेईल. आणि मी तुम्हाला सांगेल की ना कसं ना बाहेर आपल्याला फक्त आपण एक किलो पीठ मागितलं की आपल्याला एक किलोच पीठ मिळतं. पण मी तुम्हाला एक गोष्ट अजूनही सांगेल की मी ना मध्यंतरी मी आणि पप्पा आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो. तर मी दहा किलो गहू घेतले होते.
सॉरी पंधरा किलो घेतले होते गहू. तर मी माझ्यासाठी पाच किलो आणि आईसाठी दहा किलो. तर इथे आम्ही पीठ दळलं. तर दळल्यानंतर जे पाच किलोचा जो पाच किलो गहू होता, तर पाच किलोच्या ग गहू दळल्यानंतर त्याचं जे पीठ आहे ते साधारणपणे ना सहा किलो किंवा साडेसहा किलो होतो. म्हणजे त्याचे पीठ आहे ते थोडं वाढतं. आपण बघा ना, आपण समजा बाहेर बाहेरून रेडीमेड पीठ वगैरे आणतं आणतो तर तुम्हाला माहिती आहे ते पीठ लगेच संपतं. जर आपण अशा पद्धतीने समजा गहू आणले दळले तर ते ना त्याला ना साठवणीचं पीठ असं बोलतात. तर तेच आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे आपण बेसन पीठ एक एक किलो विकत आणतो, पण तुम्हालाही माहिती आहे बेसन पीठ असं पटापट संपतं, कळतही नाही की अरे एवढं बेसन पीठ कसं लवकर संपतं. त्यानंतर बेसन पीठच मुळात एक किलो आहे तर ते लवकरच संपणार. तर त्यासाठीच मी आता चालले, मी चण्याची डाळ आणणार आहे आणि आई ते घरी गिरणीमध्ये छान मस्त त्या डाळीपासून बेसन पीठ तयार करेल. आता मी निघते पटापट. इथे मी पाच किलो चण्याची डाळ आणलेली आहे. तर मला ही डाळ शहाण्णव रुपये किलो भेटलेली आहे. तर मी इथे पाच किलो डाळ आणलेली आहे चण्याची. बाकी हे पाणीपुरीचं पॅकेट आहे आणि ही बारीक शेव आहे. आणि आई इथे ना चारोट्या करते, म्हणजे खाजा करते ना आई.
हो.
तर इथे आईने ना मैद्याच्या अशा पोळ्या लाटून घ्यायला लावल्यात. तर मी तुम्हाला, आई तू हे पीठ कसं मळलंस आई?
मीठ हे थोडंसं ते पाऊण किलो मैदा घेतला, पाऊण किलो घेतलाय, एक किलो आणि ते अर्धा किलो आणि पाचशे आणि पंचवीस ना, पंच हा पाऊण किलो.
हा ना, पंचवीस.
आणि मीठ थोडा टाकला चवीनुसार, चिमूटभर.
हा ना,
आणि तुपाची हे घेतली, तूप टाकला, ते मिक्स करून घेतला एक जीव.
आई, मी काय करतोय बघा.
आणि मग थंड पाण्याने आपल्या नॉर्मल पाण्याने मळून घेतला आपल्या चपातीच्या पिठासारखा.
हां म्हणजे हां म्हणजे त्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं. आणि तूप आई गरम का थंड?
नाही, गरम करा.
नॉर्मल एकदम कोमट थोडा टाकला तरी.
हां, माझा ते फ्रीजमध्ये तूप होता ना, म्हणून त्याला कोमट केला, मग टाकला मी त्याच्यात.
हा ना, तेच.
फ्रीजमधला असं टाकू नये ना, मग ते हे नाही होत.
तर आई काय करेल माहिती आहे का, आता याच्या ना अशा, आई तू याच्या किती पोळ्या करशील आई?
पाच पाचच्या करून घे,
अच्छा, आई पाच पाचच्या पोळ्या करेल आणि त्याला एकावरती एक पोळी, एकावरती पोळी ठेवून हा आईने साठ हा साठा केला आहे.
सारण लावे. हां.
आणि हा जो साठा आहे ना हा मैदा आणि तूप आहे ना आई? हां, तर हा जो साठा आहे ना तो ह्या पोळीवरती लावणार आणि त्याला दुसरी पोळी ठेवणार, पुन्हा साठा लावणार आणि पण त्याची पोळी करणार. म्हणजे दुसरी पोळी ठेवून असा गोल रोल करून मग त्याच्याशी ना चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार नाही, ते हलके प्रेस करणार.
हो.
असा हा साठा आहे. चारोटे म्हणजे आपण त्याच्यामध्ये वरती पिठी साखर टाकतो त्याला चारोटे बोलतात. आणि याला खाजा म्हणजे आपण साखरे हां पाकात बुडवणार ना, तर पाकामध्ये बुडवणार म्हणजे हे खाजा झालं ना आई.
याला पाकात बुडवणार. हम्म.
तर आई घरच्या घरी खाजा करणार आहे, पाकातला खाजा. इथे मी पाणीपुरीसाठी रगडा तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे हे वाटाणे घेतलेले आहेत. तर हे वाटाणे मी काल रात्री भिजत ठेवले होते, तर आता छान मस्त भिजलेले आहेत. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता आपल्या स्क्वेअर साईजमध्ये कट करून, तर आता इथे आपल्याला कुकरमध्ये हे जे वाटाणे आहेत हे वाटाणे आपल्याला कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटाणे कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतल्यानंतर हे जे बटाटे आहेत हे बटाटेसुद्धा ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि बटाटे ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि ते मी दोन चमचे मीठ ॲड करणार आहे, म्हणजे चवी पु चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं ऑइलसुद्धा ॲड करणार आहे. या ऑइलमुळे काय होतं माहिती आहे का, आपले हे जे वाटाणे हे सॉफ्ट, शिस्त आणि मऊ होतात. तर आणि झाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मी झाकण लावून मंद गॅसवरती अर्धा तास हे वाटाणे मस्त शिजून घेणार आहे. तर काय माहीत आहे का, मंद गॅसवरती अर्धा तास हे वाटाणे खूप छान मऊ आणि सॉफ्ट शिजतात. आणि मी तुम्हाला सांगेल की मी यामध्ये ना कुकिंग सोडा टाकायची विसरले, तरीसुद्धा वाटाणे खूप छान शिजलेत. तर इथे मी गोड आणि तिखट चटणी करते. तर त्यासाठी मी हा जो खजूर आहे, खजूर दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता तिखट चटणीसाठी मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगेल की यामध्ये मी अजिबात मिरचीचा वापर करणार नाही, कारण ज्ञानेशला आणि आईला म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर जास्त म्हणजे तिखट अजिबात चालत नाही. त्यानुसार मी मिरच्या स्किप केलेल्या आहेत आणि ते मी पाणीपुरी मसाला ॲड करणार आहे. तर आता ह्या ज्या दोन चटण्या आहेत तर मी आता चटण्या करायला सुरुवात करते. तर मी ते ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं खजूर ॲड केलेलं आहे आणि यामध्ये मी कलर टोमॅटोचा जो रेड कलर आहे तो मी म्हणजे फूड कलर बोलतात त्याला, तर मी ते फूड कलर ॲड केलेला आहे, टोमॅटो रेड कलर. तर मी यामध्ये साखरसुद्धा ॲड करणार आहे. अगदी पाच ते सहा चमचे मी यामध्ये साखर ॲड करणार आहे. आणि साखर ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त ही जी चटणी आहे तर आपल्या इथे खजूरची अशा पद्धतीने चटणी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात इथे मी अशा पद्धतीने खजूरची चटणी तयार करून घेतलेली आहे आणि ते आणि इथे तिखट चटणीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जो पाणीपुरीचा जो मसाला आहे तो ॲड करायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की तुम्ही विचार करत असाल की अरे हिने तर मिरच्या नाही ॲड केल्या त्यामुळे हिची चटणी कशी, तर मी तुम्हाला सांगेल की बिना मिरची चटणी एवढी अप्रतिम लागत होती ना. आणि त्यामध्ये मी हा पाणीपुरीचा मसाला ॲड केलेला आहे, त्यामुळे काय माहिती आहे का अप्रतिमच ही तिखट चटणी झाली होती. एवढी ती फक्त तिखट नव्हती. आता यामध्ये मी जी सॉल्टेड बुंदी असते ती ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने इथे आपलं तिखट पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. तर इथे मी कांदा बारीक चिरून त्यावरती कोथिंबीर पसरून घेतलेली आहे. आता इथे आपला रगडा आपला तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वटाणे आणि बटाटा छान मस्त शिजलेले आहेत. तर आपल्याला इथे मी हा स्मॅशर घेतलेला आहे. या स्मॅशरने आपल्याला हे छान मस्त स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने छान मस्त हा जो रगडा आहे तयार करून घेतलेला आहे. मी फक्त गॅसवरती हलकं गरम करून हा रगडा घट्ट तयार करून घेईल. तर इथे अशा पद्धतीने रगडा तयार आहे. तर आईने अशा काय बोलतात त्याला खाजा केलेला आहे, तुम्हाला दाखवते. छान मस्त आतून असे हे रे लेयर्स आलेले आहेत. हाताने थोडे ना असे स्प्रे करून घ्याय दा हां दाब
दाबायला लागतात कारण जो पोट पोटाचा भाग आहे ना तो खोलगट असतो, मग ह्याच्याने ते हे होतं ना, मग थोडेसे लांब होतात एकसारखे.
हां ना हां लांब होतात किंवा थोडा लाटण्याचा वापर केला तरी चालेल. म्हणजे लाटण्याने ही जी साईड अशी अशी लाटून घ्यायची.
हां, लाटण्यापेक्षा हाताने पटकन होते.
हां हाताने बर पटकन होतं.
बोटाने नाही, हे बघ हलके पण आणि लेअर पण दिसतात.
हां ना पटकन होतात.
आता तळल्यावर बघू.
हां एक दिसताना एकदम सही दिसतात लेअर.
मोठ्याने केल्या, छोट्या केल्या बघू आता.
छोट्या केलं.
मोठ्या खायला बऱ्या ना लहान मुलांना.
हम्म हे छान लेअर आले त्याच्यावरती.
आईने इथे कढईमध्ये तेल घेतलं तळायला आणि इथे बघू शकता इथे आहे पाक. आईने पाक पण तयार करून ठेवला. आता हे पटापट आई तळते. तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तर तो व्हिडिओ मी आता एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला सांगेल की ना आई काल चण्याची डाळ दळणार होती, पण काल ठीक आहे, काल आम्ही जो खाजा केला होता त्याच्यामुळे मग आई बोलली उद्या सकाळी मी मशीन लावेल पिठाची.
तिची पट्टी.